अमृता सिद्धार्थच्या चेहऱ्यावरील गोंधळलेले भाव पाहून म्हणाली, काय झालं मिस्टर देशमुख? तुम्हाला जेवण आवडलं नाही? सिद्धार्थ लगेच थोडा शुद्धीत येऊन अमृताला म्हणाला, नाही, जेवण चांगलं आहे, पण माहीत नाही का असं वाटत आहे जसं हे जेवण मी अनेक वेळा खाल्लं आहे. खूप ओळखीची चव आहे, खूप परिचित चव. सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृताच्या ओठावर एक रहस्यमय स्मित हास्य येतं. अमृताच्या स्वयंपाकाचा तर तो दिवाना होता. अनेकदा तिलाच आपल्यासाठी जेवण बनवण्यासाठी सांगायचा आणि अमृताही मोठ्या आनंदाने त्याच्यासाठी जेवण बनवत असे. सिद्धार्थला अमृताच्या हाताच्या जेवणाची चव इतकी जास्त आवडायची की तो जाणते अजाणतेपणी तिची प्रशंसा करायचाच. संध्याकाळी अमृता आपल्या गाडीत बसली होती. बाहेर खूप जोरात पाऊस पडत होता. अमृता अभिषेकशी फोनवर बोलत होती. हो अभिषेक, मी समजत आहे तू काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेस. मी प्रयत्न करत आहे, पण थोडा वेळ लागेल. मला नाही वाटत की हे इतकं सोपं असणार आहे. सिद्धार्थ पहिल्यासारखा राहिला नाही. जो दुसऱ्या मुलींसोबत वेळ घालवायचा तो खूप बदललेला आणि कुटुंबप्रेमी प्रकाराचा वाटत आहे. मला त्याला जवळ आणण्यासाठी काहीतरी युक्ती वापरावी लागेल. समोरून अभिषेकने उत्तर दिलं. अमृता, तुला जे करायचं आहे ते लवकर करावं लागेल. खुशीची तब्येत बिघडत आहे. डॉक्टरने सांगितलं आहे की वेळ कमी आहे. तुला जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर गर्भवती व्हावं लागेल. अमृता एक दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, मला माहिती आहे अभिषेक. खुशीच्या जीवाची काळजी मला जगात कुणापेक्षाही जास्त आहे, कारण मी तिची आई आहे. मी आज ठरवलं आहे की काहीही झालं तरी आज मी आपल्या उद्देशात यशस्वी होऊनच राहीन. तसं खुशी आता कशी आहे? तिची तब्येत ठीक तर आहे ना? अभिषेकने उत्तर दिलं, हो, मी आत्ताच रुग्णालयातून येत आहे. तिची तब्येत सध्यापुरती स्थिर आहे. डॉक्टर आपला पूर्ण जीव लावत आहेत तिला जितकं शक्य होईल तितकं ठीकठाक ठेवण्यासाठी. शेवटी तर सगळं काही तुझ्यावरच अवलंबून आहे. अमृता अभिषेकचं बोलणं समजून हलकंसं आपलं डोकं हलवून देते. तेव्हा आपल्या घड्याळात वेळ पाहते. अभिषेक, मी तुझ्याशी उद्या बोलते. माझ्या योजनेला अंमलात आणण्याची वेळ आली आहे. अभिषेक अमृताला म्हणाला, शुभेच्छा. मला आशा आहे की तू खुशीसाठी यावेळी आपल्या योजनेत यशस्वी होशीलच. त्यानंतर दोघेही फोन कट करतात. अमृता पटापट गाडीतून उतरते. खूप जोराचा पावसामुळे तिचं शरीर भिजायला लागतं. अमृता गाडीचं बोनेट उघडून त्यात काहीतरी करू लागते, पण ती गाडीला ठीक नाही तर खराब करत होती. अमृता हळूच आपल्या गाडीच्या मागच्या बाजूला पाहते तेव्हा तिला तिथे एक मोठी काळ्या रंगाची गाडी उभी असलेली दिसते. सिद्धार्थ त्या गाडीत बसलेला होता आणि नेहमीप्रमाणे त्याचे भाव शांत होते. सिद्धार्थ जसा अमृताच्या गाडीच्या बाजूने जात होता तेव्हा त्याची नजर अमृतावर पडते, जी खूप काळजीत दिसत होती आणि गाडीचं बोनेट उघडून त्यात काहीतरी करण्याचा प्रयत्न करत होती. सिद्धार्थ गाडीची काच खाली करत थोड्या मोठ्या आवाजात अमृताला म्हणाला, सर्व काही ठीक आहे का? काही मदत हवी आहे का? अमृता एकदम सिद्धार्थला पाहून आश्चर्यचकित झाल्यासारखं नाटक करते. Oh my God Mister Deshmukh, तुम्ही इथे? देवाचे आभार. खरं तर माझी गाडी खराब झाली आहे आणि खूप वेळापासून इथे उभी आहे. कुणी मदतीसाठी येतही नाहीये. समजत नाहीये की कसं ठीक करू. सिद्धार्थ पाहतो की अमृता पावसात भिजत आहे. तिचे ओले केस जे तिच्या कमरेपर्यंत लटकत होते ते तिच्या ओल्या शरीराला चिटकत आहेत. अमृताचा पोशाख पूर्णपणे ओला झाला आहे, जो तिच्या शरीराला चिटकत आहे, ज्यात ती अजून जास्त आकर्षक दिसत होती. सिद्धार्थ एका क्षणासाठी तर यात बुडून जातो, पण लगेचच या बकवास विचारांना आपल्या डोक्यातून हटवून अमृताला मदत देत म्हणाला, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी तुम्हाला सोडवू शकतो. गाडी नंतर घरी पोहोचेल. सध्या तुम्ही माझ्या गाडीत येऊन बसा. पाऊस खूप पडत आहे. तुम्ही पूर्णपणे भिजून गेला आहात. असं तर तुमची तब्येत खराब होईल. अमृता थोडी औपचारिकरित्या करत म्हणाली, नाही मिस्टर देशमुख, तुम्हालाही घरी जायला उशीर होत असेल. काही हरकत नाही, तुम्ही निघून जा. मी व्यवस्थापन करेन. सिद्धार्थ हट्ट करत म्हणाला, तुम्ही प्लीज येऊन बसून घ्या. जर अशीच भिजत राहिलात तर तुमची तब्येत खराब होईल. आणि विसरू नका की आता तुम्हीही देशमुख ग्रुप ऑफ कंपनीच्या अर्ध्या मालकीण आहात. जर तुमची तब्येत खराब झाली तर याचा कंपनीवर परिणाम होईल. प्लीज तुम्ही येऊन बसा, मी तुम्हाला सोडून देतो. अमृता आतल्या आत आनंदी होते, कारण तिला हेच तर हवं होतं. ती अजून गाडीत बसते. अमृता खूप भिजलेली होती. तिचे केस गळत होते आणि तिचे ओले केस तिच्या शरीराला चिटकून तिला अजूनही जास्त आकर्षक बनवत होते. सिद्धार्थ गाडी सुरू करतो आणि अमृताच्या घराच्या दिशेने घेतो. अमृता सिद्धार्थला रस्त्यात म्हणाली, धन्यवाद मिस्टर देशमुख. जर तुम्ही वेळेवर आला नसतात तर माहीत नाही माझं काय झालं असतं. माहीत नाही कोणी इथे मदतीसाठी आलंही असतं की नाही. सिद्धार्थ गाडी चालवण्यावर लक्ष केंद्रित करत म्हणाला, ठीक आहे. त्यानंतर दोघेही गप्पपणे बसून राहतात. सिद्धार्थ वारंवार नजर चोरून अमृताकडे पाहत होता. अमृताला बघून बघून त्याच्या हृदयाची धडधड वाढू लागली होती. आज तर त्याची नजर अमृतावर हटतच नव्हती. अमृता जेव्हाही त्याच्याकडे पाहते तो एकदम आपली नजर बाहेर रस्त्यावर स्थिर करतो. अमृतानेही चुपके चुपके हे पाहिलं होतं की सिद्धार्थ तिला खूप नोंद करत आहे, तिच्याकडे पाहत आहे. अमृताची धडधडही जाणते अजाणतेपणी जोरात झाली होती. तिला तो वेळ आठवतो जेव्हा ती सिद्धार्थसोबत असायची. तो शेवटचा वेळ जेव्हा दोघांनी एकमेकांसोबत घालवला होता. जेव्हा सिद्धार्थने अमृताला पूर्णपणे हृदयाने स्वीकारलं होतं. त्या दिवशी जेव्हा सिद्धार्थ त्याच्या येणाऱ्या बाळासाठी आनंदी होता. किती सुंदर क्षण होता तो. त्यानंतर तर पूर्ण आयुष्य उलटपालट झालं. अमृता आणि सिद्धार्थ अमृताच्या बंगल्यावर पोहोचतात. अमृता सिद्धार्थकडे पाहते. तुम्ही आत नाही येणार? सिद्धार्थ अमृताशी नजर न जुळवता थोडं बाहेरच्या बाजूला पाहत म्हणाला, नाही. मला घरासाठी उशीर होत आहे. अमृता हळूच आपला हात पुढे करून सिद्धार्थच्या हातावर ठेवते, ज्यामुळे एकदम सिद्धार्थ चौकोन होऊन अमृताकडे पाहतो. ओठांवर एका आकर्षक स्मितहास्यासोबत अमृताने मोठ्या प्रेमाने सिद्धार्थला विनंती करत म्हटलं, बाहेर खूप पाऊस पडत आहे, खूप थंडी आहे. या ना, मी तुम्हाला कॉफी पाजते. तसं मी खूप चांगली कॉफी बनवते. एकदा तुम्ही प्याल तर तिला विसरू शकणार नाही. सिद्धार्थचं लक्ष अमृताच्या शब्दावर कमी आणि तिच्या सुंदर चेहऱ्यावर जास्त होतं. माहीत नाही काय जादू आहे या मुलीत, एका नजरेनेच पाहून लगेच पिघळून टाकते. सिद्धार्थची धडधड थोडी जोरात झाली. अमृताच्या हाताचा मऊ स्पर्श आपल्या हातावर अनुभवताच सिद्धार्थच्या शरीरावरचे केस उभे राहू लागले. सिद्धार्थ नकार देऊ इच्छित होता, पण ज्या प्रकारे अमृता प्रेमभऱ्या नजरेने त्याला पाहत होती, खूपच प्रेमाने त्याला विनंती करत होती, सिद्धार्थ इच्छा असूनही नकार देऊ शकला नाही आणि त्याला तोंडातून हे निघालं, ठीक आहे. सिद्धार्थच्या तोंडातून हे शब्द ऐकून आतल्या आत अमृताला खूप जास्त आनंद होतो. सिद्धार्थ आणि अमृता गाडीतून निघून बंगल्यात येतात. अमृता सिद्धार्थला म्हणाली, तुम्ही इथे वाट बघा, मी दोन मिनिटात माझे कपडे बदलून येते. सिद्धार्थ हलकसं आपलं डोकं हलवतो. अमृता जिन्यावरून आपल्या खोलीत जाऊ लागते. सिद्धार्थची नजर अमृतावर होती. तिची सडपातळ कंबर, तिचं अशा प्रकारे लचकून चालणं कोणत्याही माणसाला वेडं करण्यासाठी पुरेसं होतं. अमृता आपल्या खोलीत जाते आणि कपडे बदलते. थोड्या वेळाने ती परत येते आणि पाहते की सिद्धार्थ सोफ्यावरच बसलेला आहे. सिद्धार्थला पाहून अमृताच्या ओठावर हलकं स्मित हास्य येतं. ती जिन्यावरून खाली उतरून येते. सिद्धार्थला अमृताच्या टाचांच्या टकटक करण्याचा आवाज जेव्हा ऐकू येतो तेव्हा तो जिन्याच्या बाजूला पाहतो आणि त्याचं हृदय धप्प करून एकदम थांबतं. त्याचे श्वास थांबतात, जणू तो श्वास घ्यायला विसरून जातो. तो पाहतो की अमृता सुंदरशा नाईटीत जिन्यावरून उतरून खाली येत होती. नाईटी इतकी सुंदर दिसत होती की त्या नाईटीत आणि इतकी उत्कृष्ट दिसत होती की विचारूच नका. सिद्धार्थ अजाणतेपणी सोफ्यावर उभा राहतो. त्याची नजर अजूनही अमृतावर स्थिर होती. खाली आल्यानंतर अमृता सिद्धार्थला म्हणाली, माझी माफी मागा, मला थोडा उशीर झाला. मी आत्ताच तुमच्यासाठी कॉफी बनवते, तुम्ही आरामशीर बसा. सिद्धार्थ काही बोलत नाही, बस अमृताला पाहत राहतो. अमृता स्वयंपाकघरात जाऊ लागते. सिद्धार्थ स्वतःला थांबवू शकत नाही. त्याचे पायही स्वयंपाकघराच्या दिशेने वाढतात. अमृता स्वयंपाकघरात सिद्धार्थसाठी कॉफी बनवते आणि पाहते की सिद्धार्थही तिथे आला आहे. अरे तुम्ही इथे? मी तुमच्यासाठी कॉफी बनवते, तुम्ही आराम करायला हवा होता. तुम्ही इथे काय करत आहात? सिद्धार्थ काही बोलत नाही, बस गप्पपणे अमृताला पाहत राहतो. अमृताचा चेहरा चमकत होता. एक वेगळीच चमक होती तिच्या चेहऱ्यावर. अमृता कॉफी तयार करून सिद्धार्थला देत म्हणाली, हे घ्या, माझ्या हातची कॉफी सगळ्यांना नशिबात नसते. मी नक्कीच म्हणेन की तुम्ही खूप भाग्यवान आहात. चाखून सांगा तुम्हाला कशी वाटली. सिद्धार्थ जेव्हा अमृताच्या हातातून कॉफी घेतो तेव्हा त्याचे हात अमृताच्या हातांना स्पर्श करतात आणि जसे हात स्पर्श करतात सिद्धार्थ आणि अमृता दोघांच्याही शरीरात जबरदस्त विद्युत प्रवाह धावतो. दोघे पुन्हा काही सेकंदासाठी एकमेकांच्या डोळ्यांमध्ये बुडून जातात. सिद्धार्थ कॉफी घेऊन परत हॉलमध्ये निघून जातो. अमृता तिथेच उभी सिद्धार्थला पाहत राहिली. सिद्धार्थ जसा कॉफी चाखतो एकदम त्याला पुन्हा एकदा तीच ओळखीची चव जाणवली, जसं ही कॉफी त्याने आधीही पिली आहे. सिद्धार्थचं डोकं हे विचार करून फुटून जात होतं की अखेर असं काय आहे या मुलीत जे तिच्या प्रत्येक गोष्टीने इतकी ओळखीची वाटते. ती स्वतः, तिने बनवलेले जेवण, तिने बनवलेली कॉफी, सगळं काही असं वाटतं जसं त्याने अनेक वेळा चाखलं आहे. अचानक सिद्धार्थच्या डोक्यात दुखायला लागतं, कारण तो आठवण करण्याचा प्रयत्न करतो. सिद्धार्थ आपल्या हाताने आपलं डोकं मळू लागतो तेव्हा अचानक त्याला आपल्या कपाळावर मऊ मऊ बोटांनी जाणीव होते, जी आपल्या कपाळावर अनुभवून सिद्धार्थ एकदम विश्रांत होतो. अमृता प्रेमाने सिद्धार्थचं डोकं दाबते. डोक्यावर इतक्या जास्त जोर टाकू नका, नाहीतर तुम्हाला त्रास होऊ शकतो मिस्टर देशमुख. अमृताचे शब्द ऐकून सिद्धार्थ काही बोलू शकत नाही. अमृताला माहीत होतं की सिद्धार्थ आपल्या आठवणींशी झगडत आहे. तो तिला आठवण तर करू इच्छितो, पण करू शकत नाही. जे काही झालं मी त्याच्यासाठी सिद्धार्थलाही दोष देऊ शकत नाही, कारण हा अपघात तर कोणासोबतही होऊ शकतो. त्यातून जेव्हा हेरफेर करणाऱ्या बायका शुभांगी आणि आकांक्षासारख्या असतील तर या सर्वांमध्ये सिद्धार्थची अखेर चूक काय आहे? कॉफी संपल्यानंतर सिद्धार्थ सोफ्यावरून उभा झाला. मला वाटतं खूप उशीर झाला आहे. मला आता निघायला हवं. सिद्धार्थ जसा पुढे वाढतो अमृता त्याचा हात पकडते. सिद्धार्थ पलटून अमृताकडे पाहतो. त्याची धडधड एकदम गती पकडते. अमृता हळूच सिद्धार्थजवळ चालत येते. त्याच्या खूप जवळ, इतकं जवळ की अमृताच्या शरीराला लावलेला परफ्यूमचा सुगंध सिद्धार्थच्या नाकापर्यंत खूप सोप्या पद्धतीने पोहोचत होता. तुमची तब्येत ठीक वाटत नाहीये. आज रात्रीसाठी तुम्ही इथे थांबू शकता. बाहेर हवामान पण खराब आहे. इतक्या जोराच्या पावसात तुमची गाडी चालवणं सुरक्षित नाही. काहीही होऊ शकतं. आपल्या जोराच्या धडधडीसोबत सिद्धार्थाच्या तोंडातून खूप कष्टाने हे शब्द निघाले. मला नाही वाटत की ही एक चांगली कल्पना असेल. अमृता हलकसं हसली आणि सिद्धार्थच्या थोडी आणखी जवळ येते. माझ्यावर विश्वास ठेवा, ही एक खूप चांगली कल्पना आहे. काही सेकंदासाठी दोघेही एकमेकांमध्ये हरवून जातात. एकमेकांच्या इतके जवळ की हवाही त्यांच्यामधून जाऊ शकत नव्हती. अमृताचा हात सिद्धार्थच्या छातीवर होता. सिद्धार्थ एक थंड श्वास घेऊन म्हणाला, अमृता. सिद्धार्थचा श्वास जोरात होऊ लागतो. त्याचा हात अमृताच्या कमरेवर जातो आणि तो अमृताला आपल्या आणखीन जास्त जवळ करतो. पुढच्या क्षणी दोघे एकमेकांच्या खूप जवळ, एकमेकांच्या मिठीत होते. सिद्धार्थ हळूच आपला चेहरा पुढे वाढवला आणि अमृताच्या ओठांना पकडलं. त्या रात्री दोघांमध्ये अंतर संपतात आणि दोघे शेवटी एकत्र होतात. अखेर तेच होतं ज्याच्यासाठी अमृताने इतका प्रयत्न केला होता. आता लवकरच जर ती गर्भवती झाली तर तिची बाहुली, तिची खुशीचा जीव वाचेल. सिद्धार्थ आणि अमृता एकमेकांना चुंबन करू लागतात. सिद्धार्थची धडधड खूप जोरात होती आणि ओठांची हालचाल सौम्यपासून हळूहळू थोडी रफ होऊ लागली, जी अमृतालाही आवडत होती. अमृता आणि सिद्धार्थ एकमेकांच्या खूप जास्त जवळ होते. दोघांचे श्वास आणि हृदयाची धडधड जोरात झाली होती आणि दोघेही आता एकमेकांवर नियंत्रण मिळवण्यात अयशस्वी होते. असं वाटत होतं जणू जे प्रेमी न जाणे एकमेकांमध्ये बुडून जाण्यासाठी कधीपासून तडफडत होते.
आज जाऊन कुठेतरी वर्षानुवर्षाच्या विरहाचं फलित मिळालं आहे. हालाकी सिद्धार्थ यापासून अनभिज्ञ होता. पण अमृताला तर माहिती होती. तिने तर हा विरह सोसला आहे, सहन केला आहे. इतक्या वेळेपर्यंत ती न जाणे किती रडली आणि तडफडली आहे सिद्धार्थसाठी. शुभांगी आणि आकांक्षाने एकदा तर त्या दोघांना वेगळं केलं होतं. पण आता अमृता पुन्हा त्यांना हे करण्याची संधी देणार नव्हती. यावेळी तिचा सिद्धार्थ तिच्या बाहूमध्ये तिच्या प्रेमात बुडत होता. अमृता आनंदी होती. तिला हेच तर हवं होतं. आनंदाने गुप्तपणे तिचे डोळे पाणावले. आज तिचं प्रेम, तिचा सिद्धार्थ तिच्या इतक्या जवळ आलाच. पण सिद्धार्थलाही समजत नव्हतं की तो का स्वतःला थांबवू शकत नाहीये. या मुलीच्या जवळ येणं त्याला का योग्य वाटतं? का त्याला वाटतं की तो काही चूक करत नाहीये? सिद्धार्थचं डोकं अमृताला विसरलं असलं तरी हृदय अजूनही विसरू शकलं नव्हतं, जे वारंवार अमृताला मिळवण्याची तडफड ठेवत होतं. त्याने आकांक्षासोबत हे खूप वेळा केलं, कारण ती त्याची पत्नी आहे. तरीही तिच्यासोबत जेव्हा तो शारीरिक संबंध ठेवतो तेव्हा त्याच्या हृदयात एक वेगळीच अस्वस्थता होते, जसं तो काही चूक करत आहे आणि त्याने असं नाही करायला पाहिजे. पण अमृतासोबत असं का नाही वाटत आहे? सगळं काही इतकं योग्य आणि इतकं परिपूर्ण कसं वाटत आहे? त्याला किस सोडून दोघे एकमेकांच्या डोळ्यामध्ये पाहतात. अमृताचे गहरे काळे डोळे सिद्धार्थला जणू संमोहित करत होते. सिद्धार्थला असं वाटत होतं जसं यावेळी तो ना काही विचार करण्याच्या स्थितीत आहे ना समजण्याच्या. हसून अमृता सिद्धार्थकडे पाहते आणि मग त्याचा हात पकडून त्याला तिथून घेऊन जाऊ लागते. सिद्धार्थ अमृताच्या मागे मागे चुपचाप चालू लागतो. अगदी असाच जणू तो तिच्या वशमध्ये आहे किंवा अमृताने त्याच्यावर काहीतरी जादू केली आहे. अमृता सिद्धार्थला घेऊन खोलीच्या आत येते आणि त्यानंतर खोलीचा दरवाजा आतून बंद करते. सिद्धार्थ अमृताला बस पाहत राहतो. अमृता तिथे ठेवलेल्या म्युझिक प्लेअरच्या बटनाला दाबते आणि एक रोमॅन्टिक संगीत हवेत घुमू लागतं. खिडकीतून येत असलेला चंद्राचा प्रकाश खोलीतही पसरलेला होता. हळू वाऱ्याने पडदे उडू राहिलेले होते आणि सगळे काही खूप सुंदर वाटत होतं. अमृता सिद्धार्थजवळ येऊन म्हणाली, मिस्टर देशमुख, काय मी तुमच्यासोबत एक नृत्य करू शकते? सिद्धार्थ चुपचाप आपला हात वर उचलून अमृताच्या सुंदर हातात ठेवतो आणि मग त्याला एका झटक्यात आपल्या बाहूमध्ये ओढून घेतो. अमृता हसून सिद्धार्थच्या डोळ्यामध्ये पाहते. त्यानंतर दोघे रोमॅन्टिक गाण्यावर सोबत नृत्य करू लागतात. अमृता सिद्धार्थच्या खूप जवळ होती. असं वाटत होतं जणू रोमॅन्टिक गाण्याचा प्रत्येक शब्द त्यांच्या परिस्थितीला परिपूर्णपणे जुळत आहे. अमृताची सडपातळ कंबर यावेळी सिद्धार्थच्या हातामध्ये होती. अमृताचे हात सिद्धार्थच्या छातीवर, दोघे एकमेकांच्या खूप जवळ होते. अमृताचा सुगंध सिद्धार्थच्या श्वासामध्ये उतरत होता. अमृताच्या डोळ्यामध्ये पाहताना सिद्धार्थने विचारलं, तुझा सुगंध मला नेहमीच इतका ओळखीचा का वाटतो? सिद्धार्थचं बोलणं ऐकून अमृता हलकंसं हसून त्याच्या गळ्यात आपले हात टाकत म्हणाली, कदाचित आपण आधी इतके जवळ आलो असू. कोणाला माहीत? ऐकलं आहे तुमची स्मरणशक्ती गेली आहे. काय माहिती त्यावेळी आपण कधी एकमेकांना भेटलो असू. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ डोक्यावर जोर टाकण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हाही तो डोक्यावर जोर टाकतो त्याच्या डोक्यात विचित्र दुखणं होऊ लागतं. अमृता त्याचा चेहरा आपल्या हातामध्ये घेऊन आपला चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या खूप जवळ घेऊन येते. दोघांचे कपाळ आपापसात टकरतात आणि दोघे एकमेकांच्या श्वासांना चांगल्या प्रकारे अनुभवू शकत होते. अमृताला नव्हतं वाटत की सिद्धार्थने आपल्या डोक्यावर जोर टाकावा. नक्कीच तो तिला विसरला असेल, पण ती पुन्हा त्याच्या हृदयात आपल्यासाठी जागा नक्की बनवेल. सिद्धार्थ अमृताची कंबर पकडून आणखी जवळ तिला अगदी आपल्या छातीला चिटकून घेतो. त्याचे श्वासही आता जोरात होऊ लागले. तोही आता जास्त थांबू शकत नव्हता. त्याचं आत्मनियंत्रण जबाब देत होतं. सिद्धार्थने अमृताला हलक्या बेधुंद आवाजात म्हटलं, आपलं असं जवळ येणं ठीक नाही होणार. अमृताही सिद्धार्थच्या जवळ खूप जवळ होऊन हलक्या कुजबुजण्यासोबत म्हणाली, तुमचं हृदय काय सांगत आहे? काही सेकंदापर्यंत सिद्धार्थने कोणतंही उत्तर दिलं नाही. त्यानंतर त्याने अमृताला इतक्या घट्ट बाहूमध्ये दाबलं, तू त्याने हे बोलून नाही तिच्या ओठांवर आपले ओठ ठेवून जबरदस्त पद्धतीने चुंबन करणं सुरू केलं. उत्तर हेच होतं. सिद्धार्थ कितीही विरोध करण्याचा प्रयत्न करो, त्याचं हृदय यावेळी अमृताला चाहत होतं. अमृतानेही आपले पाय मागे घेतले नाहीत. आणि आनंदाने स्वतःला त्या रात्री सिद्धार्थला सोपवलं. हे सगळं न जाणे किती वेळा दोघांमध्ये झालेलं होतं, पण प्रत्येक वेळी एक नवीन अनुभव, एक नवीन समाधान मिळत होतं. तासनतास दोन शरीर एकमेकांच्या मिठीत गुंतलेले राहिले. रात्र ढळू लागली होती. सिद्धार्थ अमृताच्या बाहूमध्ये गुंतून झोपला होता. अमृताही सिद्धार्थला आपल्या बाहूमध्ये भरून खूप प्रेमाने त्याला पाहत होती. सिद्धार्थ, काश त्या दिवशी मी तुला स्वतःपासून दूर जाऊ दिलं नसतं तर आज आपलं जीवन या वळणावर बिलकुल आलं नसतं. मी परत आली आहे तुला पुन्हा मिळवण्यासाठी. मान्य आहे की तुला मी आठवत नाही, पण आता मी तुझ्या जीवनात आपल्या नवीन आठवणी बनवेन. तुला जाणीव करून देईल की तुझ्या हृदयात फक्त माझ्यासाठी प्रेम आहे आणि कोणासाठी नाही. आणि मग तुला खुशीलाही तर भेटायचं आहे. आपली मुलगी, तुला माहिती आहे ती अगदी तुझ्यावर गेली आहे. तिचे डोळे अगदी तुझ्यासारखे आहेत, ज्याला माणूस एकदा बघेल तर बुडूनच जाईल. माहीत नाही जेव्हा तुझ्या समोर सत्य येईल तेव्हा तू कसा प्रतिक्रिया देशील. मला आशा आहे की तू सत्याला स्वीकारू शकशील. तसं तर अमृताला जर हवं असतं तर सिद्धार्थला खूप आधीच सगळं काही सांगून आणि सगळं काही आठवण करून देऊ शकली असती. पण या गोष्टीची तिलाही माहिती होती की जरासा डोक्यावर जोर टाकणं सिद्धार्थसाठी किती जास्त धोकादायक होऊ शकतं. त्यातून अमृता या गोष्टीचा अंदाजही नव्हता की सिद्धार्थचीच आई आणि त्याची सो कॉल्ड पत्नी त्याला जेवणात त्या गोळ्या देतात, ज्यामुळे सिद्धार्थची स्मरणशक्ती येण्याची जर एक टक्का संधी असेल तर तीही संपून जावी. काय होईल ज्या दिवशी सिद्धार्थला अमृताची वास्तविकता माहिती होईल, खुशीबद्दल माहिती होईल किंवा त्याला आपल्या आई आणि पत्नीच्या गलिच्छ इराद्याबद्दल माहिती होईल. अमृता पाहते की टेबलावर पडलेला सिद्धार्थचा फोन सतत वाजत होता. देवाचे आभार की सिद्धार्थने आपल्या फोनला कामामुळे सायलेंटवर ठेवलं होतं आणि त्यानंतर पुन्हा त्याला सामान्य करायला विसरला होता. तर या फोन कॉलमुळे ते लोक विचलित झाले नाहीत. चेहऱ्यावर एका शैतानी स्मितहास्यासोबत अमृताला एक अद्भुत कल्पना येते. ती स्वतःचा आणि सिद्धार्थचा झोपलेला एक फोटो घेते आणि मग त्याला आकांक्षाला पाठवून देते. तुझा पती माझ्यासोबत आहे.
आम्हाला त्रास देऊ नकोस भाग सत्तावीसचा धमाकेदार ट्विस्ट चुकवू नका. दररोज रात्री नक्की भेटूया साडेनऊ वाजता. सबस्क्राईब करा मराठी कथांचे विश्व.